तुळापूरची माती पावन झाली तुझ्या रक्ताने, धन्य साखळदंड झाले तुझ्या स्पर्शाने. पाहुनी शौर्य तुझे मृत्यूही नतमस्तक झाला, स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराजा अमर झाला. जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रमैत्रिणींनो, मी आपली VANDANA BODKHE. तर जाणून घेऊयात तुळापूरचा हा रक्तरंजित इतिहास, अंगावर शहारे आणणारा. छत्रपती संभाजी महाराजांना कोणी आणि कुठे पकडले? तुळापूरला आणण्याआधी महाराजांना कुठे बंदिस्त करण्यात आले होते? तुळापूरलाच महाराजांना का बरे आणले असावेत? महाराजांचे तुकडे कोणी एकत्र केले? तर याच चार प्रश्नाची उत्तरे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, आपण आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्याला माझे प्रत्येक नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. तर मित्रमैत्रिणींनो, आपण आता आहोत महाराष्ट्रातील तुळापूर येथे, जे की पुण्यापासून तीस किलोमीटर आहे. इथे येण्यासाठी आपल्याला प्रायव्हेट बस आणि गव्हर्मेंटच्या बससुद्धा मिळतात. जेव्हा आम्ही गाडीतून उतरलो तेव्हा महाराजांच्या समाधीकडील प्रवेशद्वारासमोर आम्हाला काही दुकाने लागली. त्यात मला भावून टाकणारे एक आजोबा दिसले, जे की सीताफळ विकत होते आणि समोरच सुंदर अशा विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्त्या विकणारी आजीही दिसली. मी जेव्हा कॅमेरा त्यांच्याकडे केला तेव्हा त्यांनी खूप आनंद झाला त्यांना आणि त्यांनी विचारले की आमचे फोटो काढतेस का बाई? खरंच खूपच ही जुनी माणसं साधी आणि भावून टाकणारी. समोर आलो तर काय निसर्गाची लीला, दोन जुळे पेरू दिसले. तर चला जाऊया आता महाराजांच्या समाधीकडे. महाराजांच्या समाधीकडे जात असतानाच सुरुवातीला संभाजी महाराजांचे जिवलग मित्र कवी कलश यांची समाधी पाहायला मिळते, जे की औरंगजेबाने महाराजाबरोबरच कवी कलशांची सुद्धा याच ठिकाणी क्रूरपणे हत्या केली होती आणि त्यांच्या स्मरणार्थ म्हणून इथे त्यांचे ही समाधी स्थापन केलेली आहे, ती आपल्याला बघायला मिळते. आणि समोरच संगमेश्वर महादेवाचे मंदिर आहे. मंदिरात प्रवेश केल्याच्या नंतर सुरुवातीलाच आपल्याला मोठी अशी सुंदरशी दीपमाळ बघायला मिळते, जी की सणासुदीच्या काळामध्ये दीपांनी अगदी सुंदर अशी सुसज्जित केली जाते. आणि उजव्याच बाजूला हनुमंतरायाचे मंदिर आपल्याला पाहायला मिळते.
थोडे पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला भीमा, भामा आणि इंद्रायणी ह्या त्रिवेणी संगमाकडे जाण्याचा मार्ग दिसतो. हा मार्ग सध्या इथून बंद आहे, बाहेरून आपल्याला जाता येते. लागूनच गणपती बाप्पाची सुद्धा सुंदर रूप बघायला मिळते. या हेमाडपंथी मंदिरात मोठासा घंटा बघायला मिळतो, जो की संभाजी महाराजाचा इतिहास त्याच्या घंटानादातून जणू आपल्याला ऐकवतोय. तर मित्रमैत्रिणींनो, आपण आता पहिल्या प्रश्नाचे उत्तर जाणून घेणार आहोत की महाराजांना कोणी पकडले. तर दिवस एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद औरंगजेबाचा सरदार मुखरत खान याने दगा करून गणोजी शिर्के याच्या साहाय्याने संभाजी महाराजांना कोकणातील कसबा संगमेश्वर येथे कैद केले. त्यानंतर चाळीस दिवस त्यांच्यावर अत्याचार केले. महाराजांचे मित्र कवी कलश यांच्यावर सुद्धा खूप अत्याचार करण्यात आले. पुणे शहरापासूनच तीस किलोमीटर अंतरावर असलेले हे तुळापूर या गावात क्रूर औरंगजेबाने महाराजांची हाल हाल करून हत्या केली. संभाजी महाराजांच्या दोन समाधी आपल्याला पाहायला मिळतात. एक म्हणजेच तुळापूर येथे आणि दुसरी म्हणजे जेथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आला होता ते गाव म्हणजेच वढू बुद्रुक या ठिकाणी. तर सुरुवातीला आपण महाराजांच्या समाधीवर नतमस्तक होऊयात. जय शंभूराजे, जय शिवराय. दुसरा प्रश्न, महाराजांना तुळापूरला आणण्याआधी कुठे बंदिस्त ठेवले होते? जाणून घेऊयात. शंभूराजांना संगमेश्वरात कैद केल्यानंतर नगर जिल्ह्यातील बहादूरगडावर ठेवण्यात आले. बहादूरगड म्हणजेच आजचा धर्मवीरगड. चाळीस दिवस महाराजांचे हालहाल केले, त्यांचे डोळे फोडले, कानात गरम तेल टाकले, अंगावरची कातडी सोलली, खूप क्रूरपणे हाल केले, पण माझ्या राजाने हार नाही मानली. औरंगजेबाने कंटाळून शेवटी महाराजांना तुळापूरला आणले. माझ्या बंधू भगिनींनो, आवर्जून सांगावंसं वाटतं की आपल्या नऊ वर्षाच्या काळात एकशे वीसहून अधिक लढाया महाराजांनी लढल्या आणि सर्व जिंकल्या, एकही पराभव नाही. असा एकमेव शूरयोद्धा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. तेरा भाषाचे ज्ञान तसेच चार ग्रंथही लिहिले. एक बुद्धभूषण, नक्षिका, नायिकाभेद आणि सात शतक अशा या महापराक्रमी योद्ध्याला कोटी कोटी प्रणाम. जय संभाजीराजे.
तर आता जाणून घेऊया तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर की महाराजांना तुळापूरलाच का आणले? एकोणतीस दिवस अत्याचार केल्यानंतर धर्मवीर गडावरून कवी कलशांना आणि महाराजांना तुळापूरला आणण्यात आले. अखेर चाळीस दिवसाच्या नंतर माझ्या महाराजांनी, माझ्या राजांनी देह ठेवला. खरं पाहिलं तर धर्मवीरगड ते तुळापूर हे अंतर नव्वद किलोमीटर आहे, पण महाराजांना तुळापूरलाच का बरं आणलं? तुळापूरला त्रिवेणी संगम आहे. हे स्थान हिंदूसाठी खूप पवित्र मानले जाते. इथे इंद्रायणी, भीमा आणि भामा ह्या नद्यांचा त्रिवेणी संगम आहे आणि ही हिंदूची पवित्र जागा म्हणून त्या औरंगजेबाने ही जागा हत्येसाठी निवडली असावी असा एक अंदाज आहे. चाळीस दिवस अत्याचार सहन केल्यानंतर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी महाराजांचे शिर कलम करण्यात आले आणि माझ्या राजाच्या शरीराचे तुकडे या संगमाच्या काठावर फेकले गेले. औरंगजेबाने फरमान काढले की कोणीही या तुकड्यांना हात लावणार नाही. घाबरून इच्छा असूनसुद्धा कोणी तुकडे जमा करू शकले नाही. तर आपण आता शेवटच्या प्रश्नाचे उत्तर जाणून घेणार आहोत की महाराजांचे तुकडे कोणी बरे जमा केलेत? तर त्याचवेळी नदीतीरावर धुणं धुण्यासाठी एक जनाबाई वठीण ह्या नेहमीसाठी यायच्या. तर एक स्त्री असूनसुद्धा जनाबाईंनी औरंगजेबाच्या धमकीला न घाबरता हिंमत केली आणि त्यांनी मनामध्ये आणलं की मला माझ्या राजाच्या शरीराचे तुकडे जमा करायचे आहेत आणि त्या नदीतीरावर आल्या आणि त्या तुकडे जमा करायला लागल्या. तर एका स्त्रीची हिंमत बघून गोविंद महार आणि वढू बुद्रुक गावातील काही नागरिकांनी सुद्धा जनाबाईंना मदत केली आणि त्यांनी हे महाराजांचे तुकडे जमा केले. तुकडे जमा तर केले, परंतु अग्नी द्यायला सोबत कोणीही येत नव्हते की त्यांना औरंगजेबाची भीती वाटत होती. तरी गोविंद महार यांनी परत एकदा हिंमत केली आणि आपल्या स्व स्वमालकाची जी जमीन होती त्या जमिनीवर महाराजांचे अंत्यसंस्कार करण्याचे ठरवले. कोटी कोटी नमन या गोविंद महारला आणि जनाबाई वठींला की ज्यांनी महाराजांच्या शरीराचे तुकडे जमा केले आणि त्यांचे अंत्यसंस्कार केले. स्वतःला मराठा म्हणावून घेणारे लोकसुद्धा यावेळी महाराजांचे तुकडे जमा करायसाठी आले नाही, पण जनाबाई वठीण आणि महार जातीचे असलेले गोविंदराव यांनी महाराजांचे अंत्यसंस्कार केलेत. खरं पाहिलं तर त्यांच्यासुद्धा समाध्या इथे असायला पाहिजे होत्या.
महाराजांचा हा इतिहास पाहिला, ऐकला की अंगावर काटा येतो आणि डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहत नाही. महाराजांच्या या ऐतिहासिक ठिकाणाला अवश्य एकदा तरी भेट द्या आणि हो, व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येक मावळ्यापर्यंत आपल्या संभाजी महाराजांचा इतिहास पोहोचेल की बऱ्याच लोकांना संभाजी महाराजांचा इतिहास माहीत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.